ताई नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही हे सेंद्रिय उत्पादनांचा एक स्टॉल तुमचा लावलाय, काय काय आहे तुमच्याकडे?
हां, माझ्याकडे अ, आता सध्या म्हणजे मी दोन वर्षापासून सेंद्रिय शेती करते. दोन नाही, तीन चार वर्ष झालेत, पण दोन वर्षापासून करटोली शेतीचं म्हणजे अ, हे करते. करटोलीची लागवड केली, त्याच्यापासून उत्पन्न घेते आणि त्याचे बी- अ, वर्षातनं एकदा इथं व- ह्या स्टॉल असतात ना, चार दिवस इथं स्टॉलला त्याची विक्री करते.
आता आपल्याकडे काय काय आहे उत्पादन?
आता माझ्याकडं सर्व म्हणजे पंचगव्यापासून मी अ, धूप बनवते, दंतमंजन बनवते, फेस पॅक बनवते, साबण बनवते आणि अजून एक नस्य आहे, तो पण आता आ- चार आठ दिवसांनी माझं मार्केटमध्ये येईल.
मग हे सगळं तुम्ही घरी बनवताय मशिनरीवरती की कसं?
नाही नाही नाही, घरी बनवते मी सर्व आता.
अच्छा, मग त्यासाठी लागणारं जे ब- गोमूत्र किंवा शेण आहे ते कसं घरी गाई?
हां हां, ते माझ्याकडे गायचे गिर गाय आहे माझ्याकडे.
अच्छा
त्या गायच्या शेण गोमूत्रापासून सर्व करते, शेतीला पण ते करते. शेती सेंद्रिय आहे माझी सर्व.
अच्छा. मग साधारणतः आता हे जे सगळे तुमचे उत्पादन आहे त्याची मिनिमम किंमत काय आहे? सर्वसामान्य माणूस ते घेऊ शकतो का?
हा, घेऊ शकतो. आता प्रत्येकी पन्नास पन्नास रुपये हे आणि फेस पॅक फक्त शंभरला देते आणि हे सर्व पन्नास रुपये.
हम्म. अच्छा.
सेंद्रिय डाळे जे दुकानामध्ये बाजार असतो ना, तोच मी इथं पण विक्रीसाठी ठेवते. गांडूळ खत माझे दहा बेडचं गांडूळ खताचा प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये ते वीस रुपये किलोने इथं पॅकिंग करून देते. ते पण अं, भरपूर म्हणजे त्याची मार्केटिंग होते.
इथं या प्रदर्शनात कसा आहे रिस्पॉन्स लोकांचा?
छान आहे, एकदम छान आहे इथं.
आणि जर तुमचे हे प्रॉडक्ट मागवायचे असतील तर काय तुमच्या याचं नाव काय कंपनीचं किंवा काय?
हां, गौरी गोमय पंचगव्य.
आणि जर मागवायचं असेल तर तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर
हो, आहे ना, त्याच्यावरती मी दिलेलं आहे.
तुम्ही सांगू शकाल का आता?
हो.
सांगा ना मग.
हां, पंच्याण्णव बावन्न झिरो शहाण्णव तीन ब्याण्णव माझा नंबर आहे आणि गौरी गोमय म्हणून माझं प्रॉडक्ट आहे लांडेवाडीमध्ये, हां, आंबेगाव तालुक्यामध्ये.
हम्म. कुठे आहे आपलं हे? लांडेवाडी. धन्यवाद.
Thank you.